नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं परत एकदा छोट्याशा व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण जाणार आहोत, श्रावणसोमवार आज आहे आणि मित्रांनो आज आपण जाणार आपल्या शेतामध्ये महादेवाच्या दर्शनासाठी. तर मित्रांनो, आपला एक छोटासा कार्यक्रम देखील तिथं आयोजित केलेला आहे. तर मित्रांनो, हा कार्यक्रम आपण संपूर्ण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत.
या श्रावण महिन्यात वार झुळझुळ सुटतया, महादेव तपाला बसतोया. वार झुळझुळ सुटतया, महादेव तपाला बसतोया. पहिल्या सोमवारी महादेव दुधाने द्वाह्याचा, पहिल्या सोमवारी महादेव दुधाने द्वाह्याचा, महादेव दुधाने द्वाह्याचा, बेल प्रेमाने वाह्याचा, महादेव दुधाने द्वाह्याचा, बेल प्रेमाने वाह्याचा. या श्रावण महिन्यात, या श्रावण महिन्यात वार झुळझुळ सुटतया, महादेव तपाला.
डमरुळवाला डम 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 डमरुळवाला महादेवा, उघड तिसरा डोळा न दर्शन दे रे मला. शंकरा उघड तिसरा डोळा न दर्शन दे रे मला. तुझ्या जटातून गंगेच्या धारा, तुझ्या जटातून गंगेच्या धारा, भागीरथीला झाला निवारा, भागीरथीला झाला निवारा. महादेवा उघड तिसरा डोळा न दर्शन दे रे मला. शंकरा उघड तिसरा डोळा न दर्शन दे रे मला. डम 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 डमरुळवाला महादेवा, उघड तिसरा डोळा न दर्शन दे रे मला. शंकरा उघड तिसरा डोळा न दर्शन दे रे मला. तुझ्या कंपाळी तिसरा डोळा, तुझ्या कंपाळी तिसरा डोळा, तुझ्या जुळीत भाग्यांचा गोळा, तुझ्या जुळीत भाग्यांचा गोळा. महादेवा उघड तिसरा डोळा न दर्शन दे रे मला. शंकरा उघड तिसरा डोळा न दर्शन दे रे मला. डम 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 डमरुळवाला महादेवा, उघड तिसरा डोळा न दर्शन दे रे मला. शंकरा उघड तिसरा डोळा न दर्शन दे रे मला. तुझ्या हातामध्ये त्रिशूळ डमरूळ, तुझ्या हातामध्ये त्रिशूळ डमरूळ, तुझ्या पायामध्ये चांदीचं घुंगरू. महादेवा उघड तिसरा डोळा न दर्शन दे रे मला.
म्हणा आता.
बसले होते मी दारात, आलाय ग मागाल्या दारान, आलाय ग मागाल्या दारान, चोरी केली या नंदाच्या पोरान, चोरी केली या नंदाच्या पोरान. बसले होते मी नानीत, बसले होते मी नानीत, गुलाबाचं फुल माझ्या वेणीत, गुलाबाचं फुल माझ्या येणीत, आलाय ग मागाल्या दारान, आलाय ग मागाल्या दारान, चोरी केली या नंदाच्या पोरान, चोरी केली या नंदाच्या पोरान. बसले होते मी अंगणात, अवचित आला बाई रिंगणात, बसले होते मी अंगणात, अवचित आला बाई रिंगणात, आलाय ग मागाल्या दारान, चोरी केली या नंदाच्या पोरान, चोरी केली या नंदाच्या पोरान. झालं का?
च्या पानात मला बाई सापडलं सोन, बेलाच्या पानात मला बाई सापडलं सोन, सापडलं सोन महादेव पार्वती दोन, सापडलं सोन महादेव पार्वती दोन. पहिल्या सोमवारी महादेव बसले आंघोळी, बसले आंघोळी पाणी सोन्याच्या घंगाळी, बसले आंघोळी पाणी सोन्याच्या घंगाळी. बेलाच्या पानात मला बाई सापडला सोन, बेलाच्या पानात मला बाई सापडला सोन, सापडलं सोन महादेव पार्वती दोन, सापडलं सोन महादेव पार्वती दोन. दुसऱ्या सोमवारी दह्या दुधाच्या घागरी, दुसऱ्या सोमवारी दह्या दुधाच्या घागरी, दुधाच्या घागरी अभिषेक होतो शंभूवरी, दुधाच्या घागरी अभिषेक होतो शंभूवरी. बेलाच्या पानात मला बाई सापडलं सोन, बेलाच्या पानात मला बाई सापडलं सोन, सापडलं सोन महादेव पार्वती दोन. सापडलं सोन महादेव पार्वती दोन. तिसऱ्या सोमवारी तीळ तांदूळाच्या राशी. तिसऱ्या सोमवारी तीळ तांदूळाच्या राशी. तांदूळाच्या राशी पार्वती बसली शंभूपशी. तांदूळाच्या राशी पार्वती बसली शंभूपशी. बेलाच्या पानात मला बाई सापडलं सोन. बेलाच्या पानात मला बाई सापडलं सोन. सापडलं सोन महादेव पार्वती दोन. सापडलं सोन महादेव पार्वती दोन. चौथ्या सोमवारी महादेव बसले तपाला. चौथ्या सोमवारी महादेव बसले तपाला. बसले तपाला न पार्वती बसली जपाला. बसले तपाला न पार्वती बसली जपाला. बेलाच्या पानात मला बाई सापडला सोन. बेलाच्या पानात मला बाई सापडला सोन. सापडलं सोन महादेव पार्वती दोन. सापडलं सोन महादेव पार्वती दोन. पाचव्या सोमवारी बेला वाते मी महादेवाला. पाचव्या सोमवारी बेला वाते मी महादेवाला. वाते मी महादेवाला शेंगदाणे साखर नैवेद्याला. वाते मी महादेवाला शेंगदाणे साखर नैवेद्याला.